नमस्कार, मी शिल्पकार गुणेश गजानन अडवळ. जेव्हा डोंबिवलीत आलो तेव्हा पाहिलं तर सगळीकडे शुष्क वातावरण होतं आणि कोणी मातीत खेळताना दिसत नव्हतं किंवा असं मनात यायला लागलं की ही माती या सगळ्यांपर्यंत कशी पोचवता येईल. आणि तेवढ्यात हातात पर्यावरण दक्षता मंडळ आलं आणि असं डोक्यात आलं की ही माती घेऊन मुलांकडनंच गणपती बनवून घेता येईल का आणि सगळ्या घराघरामध्ये माती पोचवता येईल का. तर याच्यातनं पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना समोर आली. मला वाटतं एक 15 वर्षापूर्वी आम्ही लहान मुलांच्या कार्यशाळेने याची सुरुवात केली की हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा, जास्तीत जास्त घरांमध्ये इको फ्रेंडली गणपती पोचावेत. मी स्वतः 2-2.5 हजार गणपती करू नाही शकत, पण 2-2.5 हजार गणपती करणारे हात निश्चित तयार करू शकतो या संकल्पनेतनं याची सुरुवात केली. आणि आज तुम्ही पाहताय की लहान मुलांच्या कार्यशाळा, मोठ्यांच्या कार्यशाळा अनेक होतात आहेत आणि त्याच्यासाठी चांगला प्रतिसादसुद्धा लोकांकडून मिळतो आहे. आणि एक आव्हानात्मक असं आहे की आपण पाहतो प्लास्टरचे हजारो गणपती आज मार्केटमध्ये पाहायला मिळतात आणि ते सगळं प्लास्टर जाऊन समुद्रामध्ये, तलावामध्ये, विहिरीमध्ये जी जलस्थळं आहेत तिथे जाऊन ते सगळं विसर्जन होतं. असा शब्द वापरला जातो, खरं विसर्जन होतं, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्लास्टरचं विघटन होतच नाही, तर प्लास्टर विरघळतच नाही. त्यामुळे या सगळ्या प्लास्टरच्या गणपती बसवणाऱ्यांना थोडंसं मी आवाहन करेन की पर्यावरणपूरक गणेशोत्सव का साजरा करा, तर तुम्ही शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही बसवलेला गणपती घरच्या घरी विसर्जन करा, अजून चांगलं होईल आणि ती माती पुन्हा आणून दिली तर ती रिसायकल होईल आणि त्याचं खऱ्या अर्थानं विसर्जन होईल. म्हणजे प्लास्टरचा गणपती विघटन होतच नाही, त्यामुळे ते विसर्जन होतच नाही. तर मातीचा गणपती बसवला आणि ते एक होईल की तुम्ही केलेला गणपती विसर्जित होईल आणि पर्यावरणासाठी त्याचा योग्य समतोल राखता येईल.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिका.